Nandurbar शहरासह जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातले. आज देखील दुपारच्या सुमारास जवळपास दीड ते दोन तास पावसाने हजेरी लावल्यामुळे सर्वत्र जलमय वातावरण झाले होते. पावसामुळे शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, परंतु शहादा तालुक्यातील हिंगणी गावात शेतकरी दिलीप पटेल यांच्या डोळ्यासमोर मकई पीक पावसात सापडले. त्यामुळे त्यांना बघण्याच्या पलीकडे कोणताच पर्याय नव्हता. दिलीप पटेल यांनी आपल्या शेतातील मकई वाढविण्यासाठी आपल्या घराच्या परिसरात पसरवला होता, परंतु अचानक आलेल्या पावसामुळे मका उचलण्यासाठी वेळ मिळाला नाही. त्यामुळे शेकडो एकर मका पाण्यात भिजला गेला. शेतकऱ्यांच्या डोळ्या देखत संपूर्ण मका पाण्यामध्ये ओला झाला. पावसामुळे पहिले शेतीपीक नष्ट होत आहे. आता उरलेले पीक वाढविण्यासाठी शेतकऱ्यांनी परिसरात पसरवले, ते देखील पावसात सापडले. त्यामुळे शेकडो क्विंटल मक्याचे नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी चारही बाजूने संकटात सापडलेला दिसून येत आहे.